वीर फाटावर फायरिंग झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये राहुल कोली म्हणून माणसांनी गोपाल माल मालची म्हणून ह्या माणसावर गोली घालून मर्डर करण्यात आलेलं आहे याच्या मागचा इतिहास असा आहे जे राहुल कोलन कोलींचं वडील होतं ज्ञानेश्वर कोली यांचं दोन हजार अकरामध्ये आत्ताची माहीत जे गोपाल मालचीने मर्डर केलं होतं त्यांचं रेव्हेन्यू म्हणून आता मर्डर करण्यात आलेलं आहे आरोपी जे राहुल फुले होता आत्ताच्या मर्डरमध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे एफ आय आर दाखल करणं चालू आहे सर आरोपी एकच आहे की अजून काही नवीन आता सद्यस्थिती इन्फॉर्मेशन अनुसार एकच आरोपी निष्पन्न होत आहेत अजून इन्व्हेस्टिगेशन करणार आहे त्याच्यामध्ये आणखीन जरी कोणी आरोपी निष्पन्न झाल्यावर त्याला अटक घ्यायची आणि इतर कारवाई करणार आहे सर या ठिकाणी वेगवेगळ्या अफवा या ठिकाणी फैलत आहेत आव्हान काय कराल तुम्ही अफएेचं काही प्रश्न नाही आहे म्हणजे जे कोणी मर्डर केलं होतं त्या माणसाला आम्ही अटक अटक ऑलरेडी केलेलं आहे अजूनही कोणाचा सहभाग असेल तर त्यालाही देखील आम्ही लवकरात लवकर अटकही करणार आहे आणि एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे ते मैतांचं भाऊ आणि मैतांचं बायको इथं आहे म्हणजे त्यांच्याकडनं आम्ही फिर्यादी घेणं चालू आहे